धुळे व जळगाव जिल्ह्याच्या सरहद्दीवर खान्देश गंगा सुर्यकन्या तापी व पांझरा नदीच्या संगमावर दक्षिण तीरावर निर्जनस्थळी हजारो वर्षांची परंपरा असलेले पुरातनकालीन जागृत व नवसाला पावणारे स्वयंभू श्रीपिंडी श्री क्षेत्र कपिलेश्वर महादेवाच्या मंदिरावर श्रावण सोमवार निमित्ताने दर्शनासाठी भाविकांची मोठी गर्दी पाहायला मिळत आहे. पांझरा व तापीच्या संगमावर कपिलेश्वर मंदिर असलेले असून वास्तुशिल्पकलेमुळे हे मंदिर देशभर प्रख्यात आहे. हेमाडपंथीय कपिलेश्वर मंदिराचे बांधकाम सतराव्या शतकात पूर्ण झाल्याचा उल्लेख आहे. जागृत आणि पुरातन देवस्थान असल्याची ख्याती असल्यामुळे या मंदिरावर श्रावण शंभर निमित्ताने श्रावण सोमवार निमित्ताने राज्यभरातून भाविकांची गर्दी झाल्याचं पाहायला मिळत आहे. तापी नदीला पूर असल्याने, निसर्गरम्य वातावरण असल्याने पर्यटन तर दुसरीकडे महादेवाचे दर्शन असा दुहेरी अनुभव घेण्यासाठी या ठिकाणी नागरिकांची मोठी गर्दी होत आहे.
आ- आपल्या हिंदू पुरातन संस्कृतीनुसार छत्रपती शिवाजी महाराज, झाशीच्या राणी अहिल्याबाई होळकर ह्या शिवभक्त असल्याने त्यांनी कपिलेश्वर तीर्थस्थळी अ, तापी नदी आणि पांझरा नदीचे दोन्ही घाट यांची निर्मिती केल्याचे शिलालेख इथं आढळतात. इथं दीपमाळा आहे, ही पंचवीस फूट उंच टेकडीवरची दीपमाळा आहे. झाशीच्या राणीचे आणि अहिल्याबाई होळकर यांच्या थाळनेर आणि पारोळा हे जवळचे स्थान असल्यामुळे त्यांनी इथं या परिसरावर नियंत्रण राहावं म्हणून ही दीपमाळा निर्मिती केली. जवळपास पंचवीस खेड्यांवरचे नियंत्रण या दीपमाळेवरून राहायचे. पूर्वीच्या काळी एखादी दुर्घटना, एखादा मुघल राजाने आक्रमण करू नये, त्यांचे गुप्त सैनिक येऊ नये म्हणून याच्या संरक्षणासाठी हे दीपमाळेची निर्मिती केलेली आहे. असे शिलालेख इथं आजही आढळतात. अठराशे ते सोळाशेच्या कालखंडातले हे दोन्ही शिलालेख दराडे परिवार आणि अहिल्याबाई होळकर परिवार यांच्याकडून निर्मिती झाल्याचे शिलालेख आजही या तटरक्षक भिंतींवर आढळतात.